नमस्कार प्रेक्षक हो, स्टार प्रवाहावरील लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका प्रचंड लोकप्रिय ठरली. अभिनेता akshar kothari आणि अभिनेत्री isha Keskar यांनी साकारलेल्या अद्वैत आणि कला या भूमिकांनाही रसिकांची पसंती मिळाली. बघता बघता कला आणि अद्वैत ही जोडी हिट ठरली. दरम्यान akshar kothari लग् लग्नबंधनात अडकला. अक्षरनंतर आता मालिकेतील आणखी एक कलाकाराची engagement पार पडलेली आहे. याबद्दल आपण जाणून घेणार आहोत, पण त्याआधी असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Maay Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. laxmichya pavlanni मालिकेतील सगळी पात्र आणि कलाकार प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले. मालिकेतील अक्षरचा छोटा भाऊ सोहम हे पात्र साकारणारा अभिनेता rutwik talwalkar याचा साखरपुडा समारंभ नुकताच पार पडला. rutwik talwalkar आणि अनुष्का चंदक यांची engagement पार पडली. काही दिवसांपूर्वीच ऋत्विक आणि अनुष्काने प्रेमाची कबुली दिली होती. अनुष्का एक क्लासिकल कथ्थक डान्सर आहे. लवकरच दोघेही विवाहबंधनात अडकणार आहेत. तर प्रेक्षको, ऋत्विक आणि अनुष्काची जोडी तुम्हाला आवडली की नाही ते कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.